मंडळी, बिग बॉस मराठीचा विजेता ठरला तो म्हणजे सुरज चव्हाण. सुरज चव्हाण हा विजयी झाल्यानंतर टीम बीचे सदस्य एका हॉटेलमध्ये एकत्र जमले होते. यावेळी टॉप सिक्स सदस्यांची मोठी धमाल मस्ती पाहायला मिळाली. याचा व्हिडिओ अंकिताने तिच्या इंस्टाग्रामवरती शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये यांची धमाल मस्ती नेमकी काय आहे हे जाणून घेऊया.
कल फ्री हो जाऊंगा या तो फिर कल बात करेंगे फिर
काय रे झाकू, कसा रे? विसरला रे तू मला. नाही नाही नाही. विसरला. नाही, राहू दे, राहू दे. आता तू काय अंकिता ताईला विसरला रे? मला विसरला रे.
बघा बघा, झापूक झुपूक विसरलाय मला, बघा बघा विसर. बाबा, आम्ही आता बिग बॉसच्या विनर सोबत जेवतोय. अहो भाग्य आमचे. हा, अहो भाग्य.
झापूक झुपूक बादशाह, झापूक झुपूक बादशाह.
अं, सुरज, दाजी कसा दिसतो?
बघ दिसतो.
बरं दिसतो. बघितलास ना तू? कोणाला सांगू नको आता.
बघितलं. मी नाही कोणाला लपवून ठेवतो, दिलात लपवून ठेवतो तुमचं फोटो.
दिला तर झाकपूक झुकपूक करून ठेव.
हा, ठेवलं.
हा.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.